मी तेजस फडके. आपण आहोत सध्या घोड धरणाच्या परिसरात आणि काल आपण घोड धरणात जो अवैध वाळू उपसा चालतो यांत्रिक बोटीच्या सहाय्याने त्यावर बातमी केली होती. आज आपण पाहू शकतो जवळपास सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आत्ताही घोड धरणात आपण पाहू शकतो ह्या पाठीमागं यांत्रिक बोटीच्या सहाय्याने दिवसा वाळू उपसा चालू आहे. सध्या शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकी चालू असल्याने महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त आहे. त्याचाच गैरफायदा घेत वाळू माफिया मोकाट सुटलेले आहेत. आणि कालही मी सांगितलं होतं की घोड धरण हे पूर्णपणे मातीचं धरण आहे. पाटबंधारा विभागाने याकडे खरं तर दुर्लक्ष करायला नाही पाहिजे, पण सध्या पाटबंधारे विभागाचंच वाळू उपशाकडे दुर्लक्ष होतं आहे. आणि आपण पाहू शकता दिवसा 9:30 वाजता प्रचंड मोठ्या प्रमाणात यांत्रिक बोटीच्या साहाय्याने वाळू उपसा चालू आहे. याचाच अर्थ असा होतो आहे की वाळू माफिया सध्या महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि घोड पाटबंधारे विभाग यांना खुलं आवाहन करतं आहे. आणि 3 वेळा महसूल प्रशासनाने कारवाई करत यांत्रिक बोटी फोडल्या होत्या, तरीही वाळू माफिया कोणालाही घाबरत नाहीत. याचाच अर्थ असा होतो की यांना राजकीय पाठबळ आहे का, किंवा वाळू माफियांकडून महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा पाटबंधारे विभाग असेल यांना मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन होतं आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य लोकांना पडू लागलेला आहे. आणि याच परिसरातले काही राजकीय पुढारी या वाळू माफियांना अभय देत आहेत अशी माहिती आमच्यापर्यंत पोचलेली आहे. गेल्या 6 महिन्यापासून घोड धरणात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असताना, महसूलचा करोडो रुपयांचा महसूल बुडत असताना महसूल प्रशासन गप्प का बसतंय, हा एक न उलगडणारे कोड आहे. आणि म्हणून मी आता ह्या व्हिडिओमार्फत पुण्याचे जिल्हाधिकारी यांना आवाहन करू इच्छितो की जिल्हाधिकारी साहेब, आपल्या जिल्ह्यात जर दिवसाढवळ्या गौण खनिजाचं उत्खनन होत असेल आणि करोडोंचा महसूल बुडत असेल तर आपली यंत्रणा नक्की काय करते, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. तेजस फडके, Shirur Taluka.com, Shindodi.